आपले सर्वांचे लाडके मंत्री योगेश दादा कदम हे आपल्या रस्त्याच्या उद्घाटनानिमित्त आपल्या गावी आले होते. तर त्यांचं झालेलं स्वागत, शिवाय त्यांच्यासोबत जे काही फोटो सेलिब्रेशन झालं किंवा त्यांचं जे भाषण होतं ते खूप सुंदर आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
या रामभाऊ, हो रामभाऊ.
दादा एक मिनिट फक्त थांब. हात थोडं मागे ना.
या. नारळ पण फोडा, नारळ पण फोडा लागेल. बरोबर आहे. ये नारळ घे. वाडीचा अध्यक्ष कोण आहे? रामभाऊ, तुम्ही वाडी अध्यक्ष कोण? या रामभाऊ या. या या या.
हा, या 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 तुम्ही.
नारळ पण कुठं? तर या सगळे या.
समोर तुम्ही आहे ना.
मंडळी या. रामभाऊ या इकडे.
आपण हा कार्यक्रम सुरू करूया. खरं म्हणजे आपण मागील मागील दोन तीन वर्षापूर्वी दादांना आमंत्रित केलं होतं सभा मंडपासाठी, परंतु दादांचं काहीतरी आरोग्याचं कारण होतं आणि दादा उपस्थित राहिले नाही. परंतु आज आपल्या इथे एक मंत्री म्हणून, गृहराज्य मंत्री म्हणून दर्जा मिळालेल्या दादांनी आपल्या नशीब आहे की आपण दादांचा इथे आपण सत्कार सोहळा करत आहोत. तरी मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री सीतारामजी रेवाळे साहेब, श्रीकांतजी रेवाळे साहेब, नाना पाष्टे, रामचंद्र भागोजी रेवाळे, आपल्या ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच सर्वांना विनंती आहे, सर्वांनी उभं राहून जोरात टाळ्या करायच्या, उभं राहून सर्वांनी. माननीय योगेश दादा कदम साहेब, गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा आपण जोरदार सत्कार करत आहोत. शक्ती आणि बुद्धीची देवता श्रीयुत आपले मारुती राया यांची प्रतिमा आपण दादांसाठी देत आहोत. दादांच्या पाठीशी त्यांचा सदैव आशीर्वाद राहावा अशी त्यांची ईश्वरचरणी प्रार्थना करतोय.
माननीय सन्मान करावा.
ए काय दाबू दाबू काय?
फोटो काढलेस तर काढ.
ठीक आहे.
दादांचं कार्य खरोखरच महान आहे. ज्या गावामध्ये आम्हाला एक दानशूर व्यक्ती महत्वाचं लाभलेला आहे, आज त्यांची उपस्थिती इथे नाही आहे. त्यांचे बंधू प्रकाशजी जोशी साहेब यांचं सुद्धा आम्हाला अनमोल असं सहकार्य लाभतं. आज त्यांना सुद्धा यथोचित सत्कार आपण करत आहोत. प्रकाशजी जोशी साहेब, जोरदार टाळ्या एकदा सन्मानित करत आहोत.
हो अण्णा, अण्णा अश्वा ना त्या बाजूला.
त्यानंतर आपले घाटगे साहेब, माजी समाज कल्याण सभापती यांचं सुद्धा आपल्याला अनमोल असं सहकार्य लाभतं. त्यांना सुद्धा आपण एक श्रीफळ शाल देऊन सन्मानित करत आहोत. माधवजी रेवाळे यांना मी आमंत्रित करतो. माधवजी रेवाळे, सुरेश अनंत रेवाळे, वैभव रेवाळे यांचं सुद्धा एक आपल्याला मोलाचं सहकार्य लाभतं. वेळोवेळी आपल्याला आपण त्यांचं मार्गदर्शन घेतोय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक असे विकास काम आपल्याला मिळतात.
अण्णा
त्यानंतर
असं इकडे बघा, इकडे इकडे. हो अण्णा, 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 एक मिनिट, एक एक फोटो बस.
तसेच आपल्या गावचे सुपुत्र माजी सभापती गवे ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच श्रीयुत लक्ष्मणजी सेक्रेटरी तेरेकर साहेबांना विनंती करतो की
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, वंदनीय बाळासाहेब आणि मारुती चरण असं नमस्कार. आपल्या सरकार सर्वांचं लाडकं नेतृत्व गृह राज्यमंत्री आदरणीय दादा, माजी समाज कल्याण सभापती घाटे साहेब, माजी तालुका प्रमुख सूर्यसाहेब, तालुका प्रमुख राजेसाहेब, त्याचबरोबर नेस शेख, उपस्थित सन्मान व्यासपीठ, त्याला सगळ्यांना खूप मोठा आनंद झाला तुम्ही आल्याचा. तर गेल्या वर्षी निमंत्रण केलं होतं, यायला मिळाला तर नाराजी होती, कालचाही कार्यक्रम रद्द झाला, तो आणखी नाराज भर पडली होती. तर दादा आज तर येतील की नाही अशी सगळ्यांच्या मनात शंका होती, पण शंका दूर झाली. आपण सगळ्यांना आलात तर आनंद मनापासून झालेला आहे. बाकी तुम्ही काय द्याल घ्याल ही नंतरची गोष्ट आहे. तुमचं आगमन झालं, तुमची पावलं ह्या मारुतीराच्या मंदिरात लागली, यासाठी हे आमच्यासाठी धन्य आहे. बाकी आम्हाला काय दुसऱ्याकडे मागायचं काहीच नाहीये. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या वाडीला गावाच्या वतीनं म्हणा किंवा वाडीच्या मंडळाच्या वतीनं गृह राज्यमंत्रीचा पहिला सत्कार करण्याचा मान मिळाला, त्यामुळे आम्ही आमचं भाग्य समजतो. या बोलायचा विषय आला म्हणून आता जरा बोलतो. गेले दोन दिवस दोन विषय माझ्या डोक्यासारखे घोळत आहे आणि तो आता बोलावंच लागणार आहे. विषय असा आहे की सुरुवातीला काळ होता तेव्हा मला दोन दिवस सारखं वाटलंय, दादा तेव्हा जर का गृहमंत्री झाले असते तर माझ्यासहित देसाई मी सुरेश सर सगळ्यांचे फटके तरी वाचले असते. पोलीस स्टेशन यायचे ते तेव्हा ठोकाठोकी म्हणायचे, धरून ठोकायचे, पण वाली कोण नव्हतं, कोणाची ओळख नव्हती. दादा तेव्हा जर गृहराज्यमंत्री असते आमचे फटके वाचले असते, पण तेव्हा ग्रामपंचायत पण कळत नव्हती, अशी आमची अवस्था होती. आणि तेव्हा उंबरकर म्हणून एक इन्स्पेक्टर होते, उंच गोरे होते, ते ठोकल्याशिवाय काही करायचंच नाही अजिबात, धर की मार. नंतर पाटील म्हणून आले, ते दड दगड होते, त्यांनी डोळे वरती केले की आमची पॅन्ट ओली व्हायची, इतकी परिस्थिती बेकार होती. आणि ते पट्टा घालायचे, पट्टा घालायला विचारायचे, अरे ओरडणार ना शिवसेना जिंदाबाद, आमचा पट्टा बोलतोय शिवसेना जिंदाबाद, आणि पट्ट्याने मारायचे. म्हणून सारखी आठवण होती, दादा तेव्हा झाले असते तर आमचे सगळे फटके वाजले असते. पण योग त्याचे काही कष्ट अपेक्षित असतात आणि योग तो चांगला आला जर फटके खायची वेळ नसली तर आज दरवेळेस सगळ्यांना आम्हाला सन्मानची वागणूक मिळते, ते दादा गृहराज्यमंत्री असल्यामुळेच मिळते आणि याचा मनस्वी आनंद आम्हाला आहे. आपण आमच्याकडे आला, खूप आनंद आला. आम्ही जसं अपेक्षा करतो दादा आमच्याकडे यायला पाहिजे, तर सर्वजण अपेक्षा करत असतात आणि आपण आता समजून घेण्याची गरज आहे. पुढल्या दादांनी काम दिलं तरी दादांना आम्ही येण्याचा आग्रह करणार नाही. याचं कारण असं त्यांनी कुणालाही पाठवलं त्यांच्याकडे आम्ही उद्घाटन करून घेऊ, कारण महाराष्ट्र दादांची गरज, महाराष्ट्र दादांची वाट बघतोय. त्यांच्याकडे असणारा अतिशय नम्रपणा, उत्साही, अभ्यासूपणा आणि त्यांच्या मंत्रीपद तुम्हाला कुठल्याही दिवशी येणार नाही. पूर्वी आमदार होते त्यात बदल झाले, मला आज जे काही त्यांच्यात पाहायला मिळत नाही तसेच आहेत, फक्त दिव्याची गाडी त्यांना मिळाली आहे, बाकी काय सुद्धा नाही. त्यांना आमदार झाल्यासारखंच वाटतंय, मंत्री झाल्यासारखं वाटत नाहीये. त्यांना फिरायला दिव्याची गाडी आहे, अंगावर भरजरी साडी नाही, त्यांना विकासाची गाडी आहे, त्यांनी ओळखली जनतेची नाडी आणि म्हणून त्यांना मिळाली महाराष्ट्राची विकासाची गाडी. असं आपण सांगूया. बोलण्यासारखं भरपूर आहे. दादा आले, आनंदाची गोष्ट आपल्या सर्वांसाठी. दादांचं प्रेम या गावावर असंच यापुढे सतत राहो अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ दादांना जायचा आहे, इथे थांबतो. दादांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब, अतिशय मोलाचं असं, अ, आपल्याला संबोधन केले. आणि त्यानंतर आपण ज्याची वाट पाहत आहोत ते आपले आदरणीय योगेश दादा कदम साहेब यांचं आपल्याला, अ, विनंती करतो की ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
हनुमानाच्या चरणी नतमस्तक होतो. सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. निगडे डोंगवाडी येथे जयंतीच्या निमित्ताने आणि रस्त्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने माझ्यासोबत येथे उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सगळ्यांची नाव उल्लेख करून झालेला आहे, त्यामुळे पुनरुच्चार करत नाही, वेळ वाचवतोय. ह्या गावचे सर्वे सर्व आमचे वसंतजी पाटील असतील, त्यांचे सर्व सहकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व शिवसैनिक, उपस्थित वाडीतील सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी, मातांनो, खऱ्या अर्थाने मला वाटतं हनुमंतरायाची एक इच्छा होती. गेल्या वर्षी कार्यक्रमाला काही येऊ शकलो नाही, परंतु हनुमंतरायाला राज्यमंत्री म्हणूनच मला डोंगवाडीमध्ये आणायचं होतं. किंबहुना ही इच्छा फक्त एकट्या माझी नव्हती किंवा फक्त शिवसैनिकांची नव्हती. आपल्या मतदारसंघाला जवळपास पन्नास वर्षाच्या नंतर मंत्रिपद मिळालेलं आहे. पन्नास वर्षापूर्वी मतदारसंघ देखील मोठा होता, त्यावेळेची राजकीय परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेला भौगोलिक परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेस वातावरण वेगळं होतं, त्यावेळेला गरजा वेगळ्या होत्या. आता मात्र मागच्या तीस चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे सलग पंचवीस वर्ष आमदार राहून देखील मंत्रिपद न येणं, सरकार असताना देखील, म्हणून थोडंफार नशिबाचा भाग असतोच, परंतु ज्या व्यक्तीसोबत जनतेचे आशीर्वाद असतात किंवा ज्या व्यक्तीसोबत जनतेची भावना इतक्या ऋणपणे सोबत जोडलेली असते, मला वाटतं परमेश्वर देखील त्याची इच्छा पूर्ण करतो. पण आज हे जे मंत्रिपद मिळालेलं आहे हे एकट्या योगेश कदमचं मंत्रिपद नाही, दापोली मतदारसंघामधला प्रत्येक व्यक्ती आज मंत्री झालेला आहे, ही माझ्या मनातली प्रामाणिक भावना आहे. त्याचं कारण एवढंच आहे, तर म्हणजे या मंत्रिपदाच्या मार्फत आता जनतेच्या अपेक्षा देखील वाढलेल्या आहेत. आमदार असताना विकास किंवा आमदारांनी केली पाहिजे ही तर अपेक्षा असतेच, परंतु आता तर मंत्री आहे, आमदार असताना कारण सांगता येतात, आपण सत्तेमध्ये आहोत किंवा विरोधी पक्षात आहोत की नाही, मंत्र्यांनी करून दिलं नाही किंवा मंत्रालयामध्ये यांनीच त्यांनी हे ही ती कारणं सांगता येतात. आता मंत्री असताना काय काय त्यांच्या कुठली कारणं सांगता येणार नाहीत. आता शेवटी आपणच शासन ना, आता आपणच सरकार, आणि म्हणून मला वाटतं जनतेच्या आता अपेक्षा नक्कीच वाढलेल्या आहेत, परंतु चिंता नसावी. आपल्याला जरी आता आपण कुठलीही विकास कामांची मागणी केली नसली तरी सुद्धा आज महाराष्ट्राला न्याय देत असताना, महाराष्ट्राच्या कडे लक्ष देत असताना, महाराष्ट्राचा विकास करत असताना पहिलं माझा मतदारसंघ आणि मग महाराष्ट्र हे हे माझं समीकरण हे माझं समीकरण मी काय बदलणार नाही. आणि म्हणून शेवटी मंत्री व्हायला अगोदर आमदार व्हावं लागते की, म्हणून आमदार आपण सगळं निवडून दिलं, आज खरं तर काही राजकीय मला भाषण करायचं नाही, ती माझी कधी सवय राहिली नाही. आज हा धार्मिक कार्यक्रम आहे, परंतु विधानसभेनंतर आज पहिल्यांदाच आपल्या वाडीवर येणं होत आहे. आपल्या सर्वांचे आभार मला मानलेच पाहिजे. आपण सर्वांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला जे सहकार्य केलं, आपण जे आशीर्वाद दिले, त्यासाठी देखील आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. या विजयामध्ये आपल्या सर्वांचा सिंहाचा वाटा होता हे मी कधी विसरणार नाही. आणि म्हणून आज आपण मंत्री म्हणून जे आपल्याला कामं करायचे, नक्कीच आमदार असताना आपण जी कामं केली त्यापेक्षा चार पटीने जास्त कामं आता मंत्री असताना आपण हमखास आपल्या मतदारसंघामध्ये करू शकतो. पण शेवटी ह्या अगोदर अशी आता हे निवेदन मला आलेलं आहे, चार कामं आहेत वाडीवरती, पण हे निवेदन माझ्याकडे आमदार म्हणून यायची, मी जायचो मंत्र्यांकडे, मंत्र्यांकडे जाऊन तुम्हाला माहित आहे, तुम्हाला एकदा अनुभव आलेला आहे की मंत्रालयात बसून मग तिथे मंत्रालयाच्या तिथे त्या संबंधित खात्याच्या सचिवांना जाऊन भेटायचं, त्या मंत्र्यांना जाऊन भेटायचं, मग त्याचा पाठपुरावा करायचा मंत्रालयामध्ये आणि मग विकास कामं मंजूर करून घेऊन यायची. आता ज्या मंत्र्यांकडे जायचो आता तेच मंत्रिपद आता आपल्याला असताना आता आपल्याला कोणाकडे जायची गरज नाही, फक्त तुम्ही आता मला अशी निवेदन द्यायची आणि विविध कामं मंजूर करायची, एवढीच फक्त आता वेळ आहे. आणि म्हणून मला वाटतं आता निधीच्या बाबतीत काही चिंतेचं कारण नाही. आज आपल्या मतदारसंघाला विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जायचं ही जबाबदारी जी आपण माझ्या खांद्यावर दिलेली आहे नक्कीच ती आपण पार पाडू. आणि मला विश्वास आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्याने, हनुमंतरायाच्या आशीर्वादाने नक्कीच हे आपण जे काही कार्य आपण हाती घेतले ते चांगल्या रीतीने आपण पुढे पार पाडू शकतो. आज जे काही मी एवढी फक्त इच्छा बाळगेन की आपल्याला शेवटी महाराष्ट्राकडे लक्ष देत असताना अर्थातच आता पाटील आता तुम्ही जरा अजून जरा जास्त सक्रिय झालं पाहिजे, फक्त गावापुरतं चालणार नाही. वसंत पाते ही काही व्यक्ती बरोबर की नाही, वसंत पाते ही काही व्यक्ती गावापुरतं सीमित नाही, त्यांनी जरा पंचक्रोशी पंचक्रोशीमध्ये त्यांनी जरा बाहेर पडलं, लक्ष दिलं पाहिजे. कारण शेवटी किती म्हटलं आमदार असताना समजा महिन्यात मी वीस दिवस यायचो, आता मी पंधरा बारा पंधरा दिवसच येऊ शकणार आहे. उरलेल्या पाच सात दिवसाची उणीव आपल्या सगळ्यांना भरून काढावं लागणार आहे. आणि म्हणून त्यासाठी आपल्या सर्वांना आपण सर्वांनी एक एक एकत्र येऊन लक्ष द्यावं. शेवटी आज आपण राज्यमंत्री आहोत, मी काही स्वतःला काही मी स्तुती करत नाहीये, परंतु वय हे आपल्या बाजूने, अजून मी चाळीस मी गाठलेले नाही, पण आपल्याला भविष्य आपलं उज्ज्वल आहे. अशा वेळेला भविष्यात हळूहळू एक एक पायरी त्या यशाची पायरी चढत असताना आपला मतदारसंघ हा नक्कीच आपल्याला सोबत ठेवून, सोबत राहून आपल्याला मजबूत ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे. कारण शेवटी जसा मतदारसंघाला जेवढी चांगली मंत्रिपद मिळत जातील तेवढाच चांगला विकास आपल्या मतदारसंघाचा देखील होईल, तेवढ्या सोप्या रीत्या आपला विकास इथे होईल. आणि म्हणून मला वाटतं, मी कारण मी शब्द दिलाय माझ्या पहिल्याच निवडणुकीमध्ये की माझ्या दापोली मतदारसंघाला महाराष्ट्रामधला नंबर एक चा मतदारसंघ मला बनवायचा, त्या दृष्टीने मला काम करायचं.
आतापर्यंत केलेल्या कामाने मी काय शंभर टक्के समाधानी नाही, मी फक्त चाळीस टक्केच समाधानी आहे. अजून साठ टक्के काम मला करायची आहे आणि म्हणून त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद ते मला कायम असेच मिळावेत अशीच मी विनंती करतो. अधिक वेळ घेणार नाही. आपण सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. परमेश्वर आपल्या सर्वांना निरोगी आयुष्य देवो, उदंड आयुष्य देवो, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे मी पण बाबू.
हा, जा जा, मी काढतो दे इथे.
धर ना असा.
चालू आहे हा.
एक मिनिट. भाऊजी भाऊजी असं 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 एक मिनिट साहेब, एक मिनिट हा.
काय नाव म्हटलं?
श्रीजा.
अरे वा.
त्यांचा नंबर घे.